चला चला पुढे दे. चला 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 पुढे पुढे चला. चला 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 पुढे चला चला. चला. तर मित्रांनो, शेतामध्ये फिरायला जात आहे आमचे चिल्लर पार्टी, पाहू शकता. हळूहळू चला. हां, चला हळूहळू चला, हळूहळू चला, हळूहळू. कुदू नका. बाग बाग चला, बाग चला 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 चला. खाऊ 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 नका, चला हळूहळू चला. हां, काय आहे? वांगे. चला चल चल पुढे चल. तर मित्रांनो, आमचे हे शेतामध्ये चिल्लर पाटे आली, थोडं थकले ते म्हणून थोडेसे बसू राहिले शेतामध्ये, बरोबर आहे ना? हां हां, थकले ते बसून शेतामध्ये चला चालत आले तर थकून गेले ते ना. बघा, त्यांच्याकडे मोबाईल पण आहे, त्यांना त्यांना फोन पण येऊ राहिला, डुप्लिकेट मोबाईल आहे त्यांच्याकडं असा. <laughs> तर मित्रांनो, आमचा एक छोटा पिल्लू लय आगाव आहे, आता आता पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे. चला पुढं चला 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 चला. हां, तर थोडासा नाचा नाचा बरं. झुमकावाली पोर नाचा. हां हां, थोडं थोडं ना ना नाचा, डान्स करा. आई झुमकावाली पोर आई नदी तडील चालणे. तो तोडा तो तोडा पुढा. तर मित्रांनो, पाहू शकता आमच्या चिल्लर पाटी कशी चढू राहिली वरती शेतामध्ये, तुम्ही पाहू शकता. आम्ही शेतामध्ये फिरायला आलो.
शेतामध्ये फिरायला आलो.
हां. तर मी मित्रांनो, हां, आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर पुढे भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय.